नमस्कार, Marathi Recipe's या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज आपण पाहणार आहोत बटाट्याची पिवळी भाजी. बटाटा मी तीन शिट्ट्या देऊन शिजून घेतला आहे. त्याच्यानंतर आपल्याला हिरवे वाटाणे लागणार आहे. ते वाटाणेही मी दहा मिनटं कुकरला न लावता असंच पाण्यामध्ये शिजवून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला दोन चमचे तेल टाकून तेल व्यवस्थित तापल्यावर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली व्यवस्थित तेलामध्ये तडतडली तर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं टाकल्यानंतर आपल्याला पाच ते सात कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आहेत आणि त्यात वरून तीन उभ्या चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्या मिरच्या तेलामध्ये चांगल्या फ्राय झाल्या पाहिजेत, असे तडतडल्या पाहिजेत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदाही त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस मी स्लो फ्लेमवरच ठेवला आहे. तुम्हाला बटाट्याच्या भाजीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही भेटून जाईल, मी तिथे दिले आहे. आणि मग आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. पेस्ट यासाठी की काहींना लसूण दाताखाली म्हणजे आलेले आवडत नाही, त्याच्यासाठी पेस्ट ही उत्तम उपाय आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायचा आहे. ती पेस्ट आणि जी हळद आहे ती कांद्याला आणि जी आपली फोडणी आहे त्याला व्यवस्थित लागली गेली पाहिजे, त्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ कांद्यावरूनच टाकायचं नेहमी, ज्याच्याने आपला कांदा पूर्णपणे भाजतो, कारण की मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे कांदा कच्चा राहत नाही. त्यानंतर आपण जे शिज शिजवलेले मटार होते ते टाकून घ्यायचे आहेत, तेही त्यात वर मिक्स करायचे आहेत. मटार ऑप्शनल आहेत, काहींना आवडतात काहींना नाही आवडत, पण मटार टाकलं बटाट्यामध्ये ते कॉम्बिनेशन एक वेगळंच असतं. बटाटा आणि मटारची भाजी खूप भारी लागते, त्यामुळे तुम्ही एकदा मटार बटाट्यामध्ये टाकून बघा. त्यानंतर आपल्याला जे उकडून घेतलेले बटाटे होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि त्या मटारमध्ये त्या फोडणीमध्ये ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. ते पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. ही खूप इन्स्टंट होणारी रेसिपी आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी आवडते. आपला बटाटा पूर्णपणे मिक्स झाला आहे. त्याच्यानंतर आपल्याला मी गॅस स्लो फ्लेमवरच ठेवला आहे. त्यानंतर आपल्याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. पाच मिनटं इनफ होऊन जातात, कारण की बटाटा आपला ऑलरेडी शिजलेलाच आहे आणि वाटाणाही काढला. झाकण काढल्यानंतर आपला बटाटा पाहू शकता की व्यवस्थित एकजीव झालेला आहे आणि त्याचा कलरही थोडासा चेंज झाला आहे, थोडासा डार्क झाला आहे आणि पाणीही सुटलं आहे बाजूने थोडंफार.
असंच मीडियम फ्लेमवर अजून दोन ते तीन मिनिटं असंच आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. मग त्याच्यावरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. अशा प्रकारे खूप सिंपल आणि झटपट होणारी आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. आणि मग कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thanks for watching.